नमस्कार. आज बहुगुणी अशी कोरफडीचे आपण फायदे पाहणार आहोत. कोरफडीला मराठीमध्ये कोरफड असे म्हणतात, या प्लांटला असे कोरफड असे म्हणतात. हिंदीत घृतकुमारी किंवा कुमारी असे म्हणतात व इंग्रजीमध्ये ॲलोवेरा असे म्हणतात. कोरफड ही प्रसिद्ध असे झाड आहे, वनस्पती आहे. कोरफडीचे बहुगुणी असे प्रकारे वापर केला जातो व त्याचे फायदे देखील होतात. स्किन प्रॉब्लेम, हेअर प्रॉब्लेमला all in one aloe vera gel व कोरफडीचा गर स्किनच्या सौंदर्यासाठी व केसांच्या आरोग्यासाठी लाभदायक आहे. तितकेच आरोग्यातील देखील लाभदायक आहे, आरोग्याला सगळ्या लाभदायक आहे. शरीरातील आतील अवयवांसाठी जितके लाभदायक आहे तितकेच बाहेरील त्वचा आवरणासाठी देखील लाभदायक आहे. कोरफडीमध्ये अँटीबॅक्टेरियल, अँटीफंगल असे गुणधर्म आढळतात. Vitamin A, vitamin K, vitamin B1, vitamin B2, B3, B6, folic acid हे घटक आढळतात. तसेच कोरफडीचा शरीरावर ज्या ज्या ठिकाणी सूज व वेदना अशा ठिकाणी कोरफडीचा अतिशय असे उपयुक्त ठरते. ज्या ठिकाणी सूज व वेदना आहे अशा ठिकाणी कोरफडीचा गर व हळद लावल्यास सूज व वेदना कमी होण्यास मदत होते. अन्नपचन न होणे यासाठी कोरफडीचा गरचा उपयुक्त ठरतो. कोरफडीचा उपयोग त्वचेची खाज, त्वचेचा दाह, त्वचेचे विकार, भाजणे दूर होण्यास मदत होते. आरोग्य सुधारण्यासाठी व निगा राखण्यासाठी कोरफड अतिशय उपयुक्त असे आहे. रक्तविकार कमी होण्यास कोरफडीचा वापर केला जातो. सनबर्न, टॅन जाण्यासाठीच म्हणजे त्वचा काळवंडली असेल तर कोरफडीच्या गरात लिंबाचा रस मिसळून त्वचेला लावल्यास त्याचा भरपूर फायदा होतो. केस गळणे, वाढ न होणे, फाटे फुटणे, कोंडा होणे व त्यात कोरफडीच्या गराचा वापर केल्यास केस गळणे थांबते. केस मुळापासून मजबूत होतात व दाट होतात, काळेभोर होणारच. कोरफडीचा रस व खोबरेल तेल एकत्र लावून कोंबट करून केसांना लावल्यास आपले आरोग्य सुधारण्यास नक्कीच मदत होते. याच्या व्यतिरिक्त कोरफडीचा रसाचा फायदा आपण रसाचा फायदा हा ॲसिडिटी, पचनसंस्थेवर असलेल्या आजारांवर गुणकारी ठरतो. पचनसंस्थावर असलेल्या आजारांवर गुणकारी ठरतो कोरफडीचा गर. वजन कमी करण्यासही मदत होते. तसेच आपल्याला हा ॲलोवेरा गर हा पानं स्वच्छ धुवून त्यातले काटे काढून व्यवस्थित हा आतला गर व्यवस्थित असा चमच्याने तो गर काढून घेऊन तो गर तयार करायचा आहे घरी. छान जेल अशी तयार होती, स्किनला अप्लाय करू शकता आपण, केसांना यूज करू शकता. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर आपण हे कोरफडीचे सगळे बहुगुणी फायदे पाहिलेले आहे. तुम्हाला कसे वाटले ते कमेंट्स करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा. Thank you so much. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये.